यारी ही आपली साता रंगातली, मैत्री ही आपली साता जन्मातली.
यारी ही आपली साता रंगातली, मैत्री ही आपली साता जन्मातली.
हे एकमेकांची साथ गावली अशी, सर्गात जुळली नाती जशी.
यारी ही आपली साता रंगातली, मैत्री ही आपली साता जन्मातली. एकमेकांची साथ गावली अशी, स्वर्गात जुळली नाती जशी.
प्रेमगुरु हा सम्या भाय, गट्टूला खाण्या वाचून काय सुच.
विश्वासाची एक एक पायरी चढत जाऊन तयार होणारं अतूट नातं म्हणजे मैत्री. आयुष्याला आकार देणारं, मनाला मनाशी जोडून ठेवणारं नातं असतं मैत्रीचं. सुखाच्या आणि दुःखाच्या नावेमध्ये कायम सोबत उभं राहून आधाराचा हात हातात देते ती मैत्री. भेट नाही, बोलणं नाही, तरी तो किंवा ती मला विसरणार नाही ही खात्री मनात ठेवते ती मैत्री. आपल्याला आपल्यापेक्षा जास्त समजून घेत जीवाला जीव लावते ती मैत्री. प्रेमाच्या नात्यापेक्षाही सर्वात जिव्हाळ्याचं, कधी हट्टी तर कधी एकदम रागाचं, पण कायमस्वरूपी सोबत हवं असणारं हक्काचं घर असते ती मैत्री. चौवेचाळीस वर्षांनंतर चाळीस मित्र एकाच दिवशी आणि एकाच ठिकाणी भेटले तर काय मजा येईल ना? हो, खरंच अशा रीतीने चाळीस मित्र एकाच ठिकाणी भेटलेत आणि त्यांच्या जुन्या आठवणी जागृत झाल्या, तेही निसर्गरम्य वातावरणात आणि पवित्र भूमीवर. या सर्व मित्रमैत्रिणींचा गेट टुगेदराचा कार्यक्रम आपण नजर एटीन न्यूज चॅनलवर पाहतात. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर ताबडतोब सबस्क्राईब करा. अरे हो, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाचोरा शहरातील गोसे हायस्कूलमध्ये एकोणीसशे ऐंशी सालात दहावीत शिकणारे सर्व मित्र एकत्र आले. डिजिटलच्या जमान्यात व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही मंडळी एकत्र आले आणि त्यांनी गेट टुगेदर करण्याचा कार्यक्रम ठरवला. त्यानुसार हा गेट टुगेदरच्या कार्यक्रमाची जबाबदारी सध्या नाशिक येथे वास्तव्य असलेल्या काही मित्रांनी उचलली आणि त्यांनी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने या गेट टुगेदर कार्यक्रमाचे नियोजन केले.
या मित्रांनी केलेल्या नियोजनानुसार नाशिक शहरापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या तसेच घोटी तालुक्यातील कावनाई या पवित्र भूमीवर आणि निसर्गरम्य वातावरणात असलेल्या श्री कपिलधारा रिसॉर्ट येथे हा गेट टुगेदरचा कार्यक्रम पार पडला. शेगावचे गजानन महाराज यांनी ज्या स्थळी तपस्या केली आहे त्या ठिकाणाला तपोवन हे नाव देण्यात आले आहे. त्याशिवाय महाकुंभ मेळाव्याचा प्रारंभ ज्या ठिकाणी झाला अशा या दोन्ही ठिकाणी या सर्व मित्रमैत्रिणींनी सर्वप्रथम भेटी देऊन अभ्यास दौरा केला. त्यानंतर श्री कपिलधारा रिसॉर्ट येथे दोन दिवस गेट टुगेदरचा कार्यक्रम पार पडला. दिनांक अकरा व बारा जानेवारी सलग दोन दिवस मित्रांच्या या कार्यक्रमात मित्रांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला, तसेच मनसोक्त गप्पा मारल्या, आपला स्वतःचा परिचय देत आपले मनोगत व्यक्त केले, आपल्यातील कलागुणांना वाव देत कला सादर केल्यात. कोणी कविता म्हटली तर कोणी गाणे गायले तर कोणी डान्स केला. एकूणच काय तर सर्व मित्रमैत्रिणींनी दोन दिवस प्रचंड धमाल केली. एवढेच नव्हे तर सर्व मित्रमैत्रिणींचा जन्मदिवस केक कापून साजरा करण्यात आला. हे या गेट टुगेदराचे विशेष आकर्षण ठरले. हे दोन दिवस प्रत्येकाच्या आयुष्यभर स्मरणात राहील अशा पद्धतीने सर्वांनीच प्रचंड धमाल केली. या दोन दिवसाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करणाऱ्या नाशिकच्या मित्रांनी आभार मानण्याचा कार्यक्रम स्मरणात राहील अशा पद्धतीने साजरा केला. उपस्थित सर्व मित्रमैत्रिणींना एक बॅग भेट दिली आणि चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना असे गाणे गात एकमेकांना निरोप दिला. एकूणच काय या सर्व मित्रमैत्रिणींनी दोन दिवस प्रचंड धमाल केली. कोणकोणती धमाल केली ते आता आपण पाहूया.
भूतकाळाकडे आलं आता. बुद्धीचं मग कित्येकदा मनालाच खेचून आणते. बुद्धीच आपल्या मनाला कित्येकदा खेचून आणते. मन देखील सोबत असल्याचा मस्त नाटक करते. काय करावं या मनाचं काही केल्या कळत नाही. वयासोबत राहायला याला जमतच नाही. चाळीशी पर्यंत कसं सोबत असायचं, चाळीशी पर्यंत कसं सोबत असायचं, आता मात्र सोबत यायला कुरकुर करतं. शरीर वाढत्या वयाला साथ द्यायला लागतं. शरीराचं आणि मनाचं नातं कधीतरी तुटतं. शरीराचं आणि मनाचं नातं कधीतरी तुटतं. शरीर भविष्याकडे आणि मन भूतकाळाकडे धावतं. आपण.
तेरी याद के सिवा दुनिया में रखा क्या है. ये उठे सुबह चले, ये झुके शाम ढले.
मंडप कितीही भव्य असला तरी झालर घातल्याशिवाय त्याचं सौंदर्य खुलून दिसत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जीवनात कितीही मोठेपणा कितीही मोठेपण मिळवले तरी माणुसकीची जोड असल्याशिवाय जीवन कृतार्थ होत नाही. कोण हसून गेला, कोण फसवून गेला हे महत्त्वाचं नाही. कोण हसवून गेला, कोण फसवून गेला हे महत्त्वाचं नाही. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून गेला ते महत्त्वाचे. वेळेसोबत चालणं गरजेचं नसतं. वेळेसोबत चालणं गरजेचं नसतं. सत्यासोबत चला, एक दिवस वेळ तुमच्यासोबत चालू लागेल.
तुमने मुझको हंसना सिखाया, ओ तुमने मुझको हंसना सिखाया, रोने कहोगे रो लेंगे अब, आंसू का हमारे गम न करो, वो बहते हैं तो बहने दो मुझे, तुमसे मोहब्बत हो गई है मुझे, पलकों की छाँव में रहने दो, एहसान तेरा होगा.
Thank you.
धन्यवाद.
जिंदगी चाहता हो जैसे हम तुम्हें चाहते ऐसे.
बोलवा आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद ना.
आई शाबास, शाबास.
वय माझं आहे साडे सोळा, अग पिच्च झालो मजनू गोळा.
सोळा.
वय माझं साडे सोळा,
दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear friend, happy birthday to you. बहारो फूल बरसाओ, दोस्तों का बर्थडे आया है, बहारो फूल बरसाओ. आलं का रे? नाही. चला पटापट. नाईन्टीन एटी बॅच यांनी जो आदर्श दाखवला आहे आणि नाव पण आदर्श ग्रुप आहे, त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, फार फार वाखाणण्याजोगा कार्यक्रम आज आम्ही करत आहोत आणि सगळ्यांनी याचा आदर्श द्यावा, कारण आमच्या ग्रुपचं नाव आदर्श ग्रुप आहे. तर त्यांच्याकरता एक छोटासा यादों की बारात निकली है आज दिल के द्वारे, दिल के द्वारे, सपनों की शहनाई बीते दिलों को पुकारे, संगा मारे, बदले ना अपना ये आलम कभी, ये दिन को मना लेंगे हर साल हम, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर सब दोस्तों का साथ ना छोड़ेंगे. ओके. चलते चलते मेरे गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसते रोते हंसते गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना.